नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील येडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, दिनांक 24 मार्च 2025, डेक्कन फार्मस उद्योग समूह खरेदी केंद्र येडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, येडशीमध्ये आज सोयाबीनला 4140 रुपये क्विंटल येडशीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. धाराशिव जिल्ह्यातील मित्रांनो, या ठिकाणी प्रत्येक पोत्याचे वजन ग्रॅम सहित धरले जातील. आणि मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर व पेमेंटसाठी आवश्यक.